मित्रांनो सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे आजच्या या व्हिडिओमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतर पदभरती जाहिरात पाहणार आहोत ही जाहिरात दिनांक पाच जून दोन हजार चोवीसला लोकमत वृत्तपत्रात प्रसिद्ध झाली आहे जाहिरात सविस्तर पाहूया सबरंग मल्टीपर्पज एज्युकेशन सोसायटीज सनशाईन हायस्कूल अँड ज्युनियर कॉलेज सेवाग्राम वर्धा ॲड्रेस दिला आहे वॉक इन इंटरव्ह्यू सिरियल नंबर वन ऑफ पोस्ट प्रिन्सिपल मिनिमम क्वालिफिकेशन एम ए बी एड ऑब्लिक एम एस सी बी एड मिनिमम फाईव्ह इयर्स एडमिनिस्ट्रेटिव एक्सपीरियंस सीरियल नंबर टू नेमा पोस्ट प्री प्राइमरी टीचर मिनिमम क्वालिफिकेशन यस एस सी ऑब्लिक डी एड मान्टेसरी एनी ग्रॅज्युएट्स सीरियल नंबर थ्री नेमा पोस्ट टी जी टी मिडल स्कूल टीचर ए इंग्लिश मिनिमम क्वालिफिकेशन बी ए इंग्लिश लिटरेचर बी एड बी एस एस टी बी ए हिस्ट्री ऑब्लिक ज्योग्रफी बी एड सी हिंदी बी ए हिंदी बी एड डी मॅथ्स बी एस सी मॅथ्स बी एड ई सायन्स बी एस सी पी सी एम बी बी एड सिरीयल नंबर फोर नेमा पोस्ट पी जी टी लेक्चरर मिनिमम क्वालिफिकेशन एम एस सी फिजिक्स मॅथ्स केमिस्ट्री आय टी बायोलॉजी कंप्यूटर साइंस बी एड सिरीयल नंबर फाईव्ह ऑफ पोस्ट स्पोर्ट टीचर मिनिमम क्वालिफिकेशन बी पी एड थ्री इयर्स एक्सपीरियंस सीरियल नंबर सिक्स नेमा पोस्ट बस ड्रायवर्स मिनिमम क्वालिफिकेशन ड्रायविंग लायसन एल एम व्ही अँड एच एम वी विथ बॅच नंबर प्लस थ्री इयर्स एक्सपीरियंस सिरियल नंबर सेवन नेमा पोस्ट अटेंडंट ऑब्लिक नाईट वॉचमन मिनिमम क्वालिफिकेशन एस एस सी सेक्युरिटी गार्ड टू इयर्स एक्सपीरियंस इन्फॉर्मेशन अट्रैक्टिव सॅलरी अप्लाय विथ बाय डाटा कम्प्लीट डॉक्युमेंट्स अँड अटेंड वॉक इन इंटरव्ह्यू ऑन मंडे टेन्थ जून टू थाउजंड ट्वेंटी फोर ॲट टेन ऑनवर्ड्स संपर्क करण्यासाठी तीन संपर्क क्रमांक दिले आहे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर आणि अशाच नवनवीन माहितीसाठी सचिन मुरार एज्युकेशन या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद